छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिन, हिंदवी स्वराज्याचे अमर प्रतीक. छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे थोर पुत्र आणि हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांची निष्ठा, धैर्य आणि धर्मरक्षणाची जिद्द ही आजही संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी आहे. संभाजी महाराजांचा बलिदान दिन हा त्यांच्या पुण्यतिथीच्या स्मरणार्थ 11 मार्च रोजी साजरा केला जातो. संभाजी महाराजांचा शौर्यपूर्ण इतिहास आहे. संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. त्यांनी अत्यंत कठीण परिस्थितीत स्वराज्याचे रक्षण केले आणि मुघल सम्राट औरंगजेबाच्या सैन्याशी निर्धारपूर्वक सामना केला. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्यांनी राज्याची सूत्रे हातात घेतली आणि स्वराज्यावरील संकटावर मात केली. मुघल सम्राट औरंगजेबाने अनेक प्रयत्न करूनही मराठ्यांना पराभूत करू शकला नाही. अखेर 1 फेब्रुवारी 1689 रोजी संगमेश्वर येथे धूर्त पद्धतीने संभाजी महाराजांना पकडण्यात आले. त्यांनी स्वराज्याचे किल्ले मागण्यात आले, इस्लाम स्वीकारण्याची सक्ती करण्यात आली. मात्र संभाजी महाराजांनी आपल्या धर्माशी प्रतारणा न करता मृत्यूसमोरही न झुकण्याचा निश्चय केला. त्यानंतर त्यांच्यावर अमानुष छळ करण्यात आला आणि अखेर 11 मार्च 1689 रोजी त्यांना अमानुष पद्धतीने मारण्यात आले. संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर त्यांचे पार्थिव अत्यंत हालअपेष्टेने तुकडे करून फेकण्यात आले. मात्र वडबुद्रुक येथील ग्रामस्थांनी आणि मावळ्यांनी त्यांचे अवशेष गोळा करून सन्मानपूर्वक अंत्यसंस्कार केले. आजही वडबुद्रुक येथे स्मारक हजारो भक्तांना संभाजी महाराजांच्या त्यागाची आठवण करून देते. संभाजी महाराज केवळ तलवारीच्या जोरावर पराक्रमी नव्हते, तर ते एक विद्वान राजेसुद्धा होते. त्यांनी अनेक भाषा आणि ग्रंथांचा अभ्यास केला आहे. त्यांच्या शौर्यामुळे मराठा साम्राज्याची वाटचाल पुढे सुरू राहिली. संभाजी महाराजांच्या बलिदान दिन हिंदू धर्म, स्वराज्य आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. त्यांच्या बलिदानातून आपल्याला राष्ट्रभक्ती, निष्ठा आणि कठोर परिश्रमाचे धडे मिळतात. संभाजी महाराजांचे बलिदान हे महाराष्ट्राच्या इतिहासातील एक सोनेरी पर्व आहे. देव, देश आणि धर्म या तत्वांना वाहून घेत त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आजही त्यांचा बलिदान दिन आपल्या हृदयात अभिमान जागवतो आणि आपल्या संस्कृतीचं संरक्षण करण्याची प्रेरणा देतो. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.